P M Kisan योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर आता पी एम किसानचा वीसवा हप्ता, त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर पी एम किसानचा या तारखेला हप्ता जमा होईल फक्त याच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात. त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला pm kisan असं टाईप करायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती आल्यानंतर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी दिसेल. या पहिल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही त्याची जी काही लँग्वेज आहे, लँग्वेजसुद्धा इथून चेंज करू शकता. हिंदी, इंग्रजी तुम्हाला जे पाहिजे ते, मराठी पाहिजे असेल तर मराठीवरती सिलेक्ट तुम्हाला इथं करायचं आहे. तर तुमचा जो काही पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता जे की चोवीस फेब्रुवारीला दोन हजार पंचवीसला जमा झाला होता, तर हा जो हप्ता आहे ते चार महिन्याने मिळतो तुम्हाला, म्हणजे वर्षाला जे काही सहा हजार रुपये. तर पी एम किसानचे दोन हजार आणि नमोचे दोन हजार असे मिळून चार हजार रुपये तुम्हाला इथं मिळतात. तर आता तुम्हाला जे की E K Y C is mandatory for P M Kisan registration farmer, ज्या शेतकऱ्यांची के वाय सी झालेली आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा वीसवा हप्ता इथं जमा होईल. तर आता जो काही पेमेंट आहे ते शेतकऱ्यांच्या डी बी टी खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. यादी इथं अपडेट झालेली आहे. तर इथं तुम्हाला ज्या कोणाचे पैसे जर तुम्हाला मिळत नसेल, नवीन फॉर्म भरायचा असेल तर इथं तुम्हाला ऑप्शन आलेला आहे नवीन शेतकरी नोंदणी. तर ज्यांची कोणाची के वाय सी बाकी असेल तर ती ई के वाय सीवरती क्लिक करून तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता. तर लाभार्थी यादी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आजच यादी अपडेट झालेली आहे लेटेस्ट. तर इथं तुम्हाला जिल्हा अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे ते एखादा तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर व्हिलेज येईल, एखादा व्हिलेज सिलेक्ट करा. त्यानंतर इथं गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं शेतकऱ्यांची यादी इथं आलेली आहे. पहिलेच इथं नाव होतं तर शेतकऱ्यांच्या समोर मेल या फिमेल इथं जेंडर दिसत नव्हतं. तर इथं तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही तुमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही चेक करून घ्या. ज्यांच्यासमोर मेल या फिमेल दाखवत नाही आहे तर अशांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत. तर अशांना पी एम किसानचा हप्ता इथं त्यांच्या खात्यात इथं जमा होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही यादीमध्ये सर्वात पहिले इथून सर्व यादीतून चेक करून घ्या की जेंडरच्या समोर मेल या फिमेल आहे की नाही. त्याचप्रमाणे दुसरा जिल्हा सिलेक्ट करायचा असेल, तालुका, गाव तिथून चेक करून घ्या. तर अशा प्रकारे यादीमध्ये नाव आहे की नाही चेक करून घ्या. यादी आजच अपडेट झालेली आहे.
तर आता पी एम किसानचा हप्ता वीसवा हप्ता उद्याला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल. ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर पी एम किसानचा एकोणीस हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर आता पी एम किसानचा वीसवा हप्ता उद्याला सर्व शेतकरी बांधवांच्या डी बी टी खात्यामध्ये शंभर टक्के इथं जमा होणार आहे. तर ज्यांची के वाय सी बाकी राहिलेली आहे तर अशा शेतकऱ्यांनी के वाय सी लवकरात लवकर करून घ्यायचे आहे. ई के वाय सीवरती क्लिक करून तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून सर्चवरती क्लिक केल्यानंतर ई के वाय सी झाली की नाही ते तुम्हाला कंप्लीट दाखवेल. व पी एम किसानचे जर तुम्हाला हप्ते मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर उद्याला जे काही पी एम किसानचा वीसवा हप्ता डी बी टी खात्यामध्ये शंभर टक्के इथं जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.